चंद्रकांत रघुवंशी यांच्या फोटोला जोडे मारून आदिवासी संघटनांचे आंदोलन. शहादा प्रतिनिधी आदिवासी नेते तथा माजी क्रीडा मंत्री मा पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जीवे ठार मारण्याची धमकी देणाऱ्या व आदिवासी समाजात तेढ निर्माण करणाऱ्या श्री चंद्रकांत रघुवंशी शिवसेना शिंदे गट नंदुरबार यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा या मागणीचे निवेदन आदिवासी संघटनांमार्फत पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईज फेडरेशन सह विविध संघटनांचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. आदिवासी समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केलेले आहे. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाची जाहीर माफी मागावी, अन्यथा आदिवासींच्या तीव्र रोषाला सामोरे जावे लागेल, कायदा व सुव्यवस्था बिघडेल. म्हणून चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी, अन्यथा आदिवासी समाजाकडून तीव्र निषेध आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांनी प्रशासनास दिला आहे. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. Chandrakant Raghu
Chandu भैया भैया आहे. त्याला भैया नाही ना, चंदू झाला. सर्व आदिवासी संघटना मिळून या चंदू भैया यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण दोन दिवसापूर्वी यांनी जे वक्तव्य केलं होतं आमचे आदिवासी नेते पद्माकर दादा वळवी यांच्याबद्दल की हा चंद चंद पद्माकर दादा तुम्ही माफी मागा असं मुख्यमंत्र्यांकडे माफी मागा सांगितलं होतं, परंतु आणि वरून की नाही जर तुम्ही माफी मागणार तर आम्ही तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही. मी चंद्रकांत रघुवंशी तुम्हाला एक विचारतो, हा जिल्हा तुझ्या बापाचा नाही, तू बाहेरून आलेला आहे, खरबू एम पी मधून आलेला आहे आणि आमच्या जिल्ह्यामध्ये येऊन आमच्या लोकांवरती प्रेशर टाकून दबाव निर्माण करतोय. अरे तू जर कधी राहत असेल नंदुरबार जिल्ह्यात तर आमच्या आदिवासी बांधवांमुळे राहत आहे. जर कधी आम्ही मनामध्ये ठरवलं तर तुला इथून हाकलून काढू. तुझं जिथं जिथं काय धंदे चालू आहेत ते सध्या मी बंद करू. तू आदिवासींच्या नावाने सगळे प्लॉट खरेदी केलेले, खरे जमिनी खरेदी केलेले, आमच्या सगळ्या तुझ्या रेकॉर्ड काढू आणि तुझ्या मागे आता सर्व आदिवासी समाज संघटनांनी मिळून तुझ्या पाठीमागे लागून तुला इथून हाकलू तेव्हाच आम्ही राहणार. जोपर्यंत तुझ्या तू माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
एवढंच सांगतो, तुला जर कधी खरोखर माफी मागायचं असेल तर चौका चौकात येऊन माफी माग, ही तुझी लायकी राहणार, नाहीतर आम्ही तुला कधी बी माफ नाही करणार. जर कधी शासन प्रशासन याच्यावरती नाही कारवाई करणार व नंदुरबार जिल्ह्यात जास्त कमी काही झालं तर याला जबाबदार स्थानिक डिपार्टमेंट, एस पी, कलेक्टर व शासन प्रशासन सगळं राहील, याची नोंद घ्यावी शासनाने. जय आदिवासी, जय जोहार.